Ashadhi Ekadashi काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालख्यांनाही पंढरपुराची आस लागली आहे. तुकाराम महाराज पालखीने सोलापूरचा टप्पा ओलांडलाय. दरम्यान विविध गावांमधून येणाऱ्या दिंडीही ऊन पाऊस विसरून विठ्ठलाचं नामस्मरण करत पाऊल टाकत आहे. अशाच एका दिंडीत धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिंडीसोबत चालत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने वारकऱ्याला धडक दिली. त्यानंतर ट्रकच्या पुढच्या चाकाखाली सापडून वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात फलटण तालुक्यातील विडणी येथे बुधवार सकाळी 11:30 वाजता झाला. मोतीराम तुळशीराम तायडे वयवर्ष 78 असं अपघातात ठार झालेल्या वारकऱ्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भानुदास तायडे व त्याचा चुलत भाऊ मोतीराम तायडे बुलडाण्यावरून आलेल्या दिंडीत सहभागी झाले. पालखी रथाच्या मागे लोकांसमवेत चालत ते निघाले होते. त्यावेळी पाठीमागून आलेल्या MH 12 EQ 5930 या ट्रकने मोतीलाल यांना जोरदार धडक दिली. त्यामुळे ते खाली पडले. ट्रकच्या डाव्या बाजूच्या पुढील चाकाखाली ते सापडले. अशा अवस्थेतही ट्रक चालकाने त्यांना 5 ते 7 फूट फरफटत नेले. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर संबंधित ट्रक चालक वारकऱ्याला कोणतीही मदत न करता ट्रक घेऊन तेथून निघून गेला. मात्र वारकऱ्यांनी ट्रकचा नंबर पाहिल्याने याची माहिती पोलिसांना देण्यात आली. या अपघात प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.